नमस्कार.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, सध्या सर्वत्र महाराष्ट्रभर रब्बी कांद्याच्या रोपवाटिकेची टाकणी चालू आहे. तरी या रोपवाटिकेसाठी आपण बीज प्रक्रिया म्हणून काय वापरू शकतो?
ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करतो, एक किलो बियाण्यासाठी आपण पी सी टी घ्यायचं आहे चार एम एल किंवा सिजंटा कंपनीचं आपलं जे वायब्रन्स आहे एक लिटर पाणी एक किलो बियाण्यासाठी तीन एम एल घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर एव्हर गोल्ड आहे एक किलो बियाण्यासाठी दोन ते अडीच एम एल इतक्या प्रमाणात घेतलं पाहिजे.
यामध्ये आपली पूर्ण मर सुद्धा थांबून जाईल का, रोपाची होणारी मर?
हा, ज्यावेळेस आपण बियाण्याची बीज प्रक्रिया करतो त्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आणखी आहे का ज्यावेळेस आपण बीज प्रक्रिया करू, ज्यावेळेस आपण ते औषध लावल्यानंतर आपण बियाणे ना एक पाच ते दहा मिनटं जमिनीच्या वरती त्या ठिकाणी आपण वाळवायला टाकायचे. त्याच्यानंतर त्या बियाण्याची आपण फेकणी करायची आहे आणि जेणेकरून आपल्याला चांगल्या पद्धतीने रिझल्ट मिळणार आहे.
सर, काही शेतकऱ्यांचा प्रश्न असा असतो की आपण जे केमिकल प्रक्रिया न करता एखादी जैविक प्रक्रिया करावी, तर यामध्ये एखादी जैविक प्रक्रिया आहे का?
हां बरोबर बरोबर. हा आहे ना. एक किलो बियाण्यासाठी आपण काय करायचं, ट्रायकोडर्मा आणि सोडोमोनस घ्यायचे. एक किलो बियाण्याला चार ग्राम ट्रायको घ्यायचे आणि सोडोमोनस चार ग्राम घ्यायचे. त्याची जी बियाणे आहे त्याच्यामध्ये थोडंसं काय ट्रायको झालं, सोडं झाले, पावडर येतं, त्याला थोडंसं पण प्रमाणात आपलं जे पाणी ते थोडं शिंपडायचं आणि त्याची चांगल्या पद्धतीने चोळून घ्यायचं.
ओके.
दहा मिनटं त्याची वाळवायचं, मग त्याची आपण फेकणी करायची जमिनीत.
आपण कांदा रोपवाटिकेमध्ये तणनाशक वापरू शकतो का? तर ते कधी वापरावं जर वापरत असेल तर?
ज्यावेळेस आपण कांद्याची म्हणजे ज्यावेळेस आपण रोप टाकू त्याच्यानंतर एक बारा तासाच्या आतमध्ये आपण गोल घ्यायचं पंपाला आठ एम एल, टारका घ्यायचं आहे बारा एम एल, ह्या पद्धतीने आपण करू शकतो. किंवा ज्यावेळेस आपले रोप एकवीस दिवसाचं कंप्लीट होईल, त्याची जी पूर्ण अवस्था कंप्लीट होईल त्याच्यानंतर आपण फवारणी घेऊ शकतो. गोल वीस लिटरच्या पंपाला दहा एम एल आणि टारगा वीस लिटरच्या पंपाला पंधरा एम एल अशा पद्धतीने घ्यायचे. त्याच्यासोबत एक जिंक घ्यायचे, जेणेकरून आपला जो कांद्याचं रोप आहे त्याला साईड इफेक्ट होणार नाही किंवा त्याचे जे शेंडे आहेत ते वाकडे होणार नाही. बरेचसे आपले जे शेतकरी आहेत ते काय करतात, फक्त गोल टारगा मारतात किंवा बाकीचं कुठल्या पद्धतीचे जे कीटकनाशक ते मारतात. ज्यावेळेस आपलं जे रोप आहे एकवीस दिवस असतं, जे गवत बारीकच असतं, परंतु शेतकरी काय करतात वीस एम एल गोल तीस एम एल टारगा जास्त प्रमाणात मारतात. त्या कांदे जे रोप आहे त्याचे पीळ पडायला सुरुवात होते किंवा जे आपले जे रोप आहे ते आडवं पडतं.
ओके.
अशा पद्धतीने न करता फक्त आठ एम एल दहा एम एल गोल घ्यायचे, पंधरा एम एल टारगा घ्यायचे, त्याच्यासोबत जिंक घ्यायचे पंधरा ग्राम, शंभर टक्के आपल्या प्लॉटला चांगला रिझल्ट येतो, गवत पण जातं आणि बेनिफिट व कांद्याला पण आपले जे रोप आहे त्याला इफेक्ट होत नाही.
कांदा रोपवाटिकेमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना मर मर व पीळ या दोन प्रमुख समस्या दिसून येतात, तर यासाठी आपण काय उपाय योजना करू शकतो?
हा बरोबर. ज्यावेळेस आपलं कांद्याचं रोप पंधरा ते वीस दिवसात झालं, मी काय सांगितलं तुम्हाला, गोल टारग्याचं प्रमाण जास्त झालं का कांद्याच्या रोपाला पीळ येते किंवा जो आपल्या पाण्यातली मुळी, समजा आपण ज्यावेळेस पाऊस होतो पुरेपूर ऑक्सिजन ज्यावेळेस मिळत नाही, ज्यावेळेस न्यूट्रिशन अपटेक होत नाही, ओलावा राहत नाही, त्यावेळेस सुद्धा जमिनीत पीळ येतो.
ओके. हम्म, हम्म. ओके
तर ज्यावेळेस आपला मुख्य म्हणजे मर, ज्यावेळेस आपल्या कांद्याच्या रोपाची ज्यावेळेस मर चालू होते त्यावेळेस आपण दहा गुंठे रानाला अडीचशे ग्रॅम रोको आणि त्याच्यासोबत दोनशे एम एल कासुबी सोडायचे, जेणेकरून आपली जी मर आहे ती स्टॉप होणार आहे. तरी पण आपली जर मर स्टॉप झाली नाही तर आपण जैविक बुरशीचे ट्रायको आणि बेसलस हे सोडून द्यायचे. शंभर टक्के आपल्या प्लॉटला चांगला रिझल्ट मिळतो. त्यानंतर आपला जो पिळी, त्याचबरोबर जे आपल्या रोपाची काडी चांगली झाली पाहिजे, त्याचबरोबर रोपाची वाढ चांगली झाली पाहिजे, त्यासाठी फवारणी घेत असताना आपण आहे ना डॅनचा पावर एक पुडी घ्यायची एका पंपाला, त्याच्यासोबत कस्टुड्या घ्यायचे वीस लिटरच्या पंपाला वीस एम एल, कराटे वीस लिटरच्या पंधरा वीस लिटरच्या पंपाला पंधरा एम एल घ्यायचे. कराटे का जेणेकरून जे कांद्याचं रोप आहे त्याची मान होणार आहे. बऱ्याच शेतकरी मित्रांचं असं म्हणणं आहे का कराटे मारल्याच्या नंतर कांद्याच्या रोपांच्या माना वाढतात किंवा कांद्याच्या माना वाढतात, हे बरोबर आहे. परंतु आपण कराटे वीस लिटरच्या पंपाला पंधराशे एम एल फक्त बुवा एक मावा तुडतुड्यासाठी वास आणि बुवा एक चांगला रिझल्ट येण्यासाठी आपण डोस वापरून अशा पद्धतीने रिझल्ट घेणार आहे.
ओके, डोस कमी वापरू शकतो आपण. आपलं रोप योग्य लागवडी लागवडीसाठी येण्यासाठी व त्याची पात पूर्ण हिरवीगार राहण्यासाठी आपण एखादी फवारणी करू शकतो का ती तीस ते पस्तीस दिवसानंतर रोपासाठी?
हो, ज्यावेळेस आपलं रोप पस्तीस दिवस होईल त्यावेळेस आपण अकरा बेचाळीस अकरा वीस लिटरच्या पंपाला साठ ग्राम घ्यायचे, त्याच्यासोबत इसाबेन घ्यायचे चाळीस एम एल, जेणेकरून आपला जो कांद्याचं जे रोप आहे त्याची वाढ चांगल्या पद्धतीने होणार आहे, सशक्त रोप होणार आहे. त्याचबरोबर आपले जे रोपाची काडी चांगल्या पद्धतीने होणार आहे, फुटवे चांगल्या पद्धतीने होणार आहे. त्याचबरोबर आपण जेवढं चांगल्या पद्धतीने सशक्त रोप लावू तेवढंच आपल्याला उत्पादनात सुद्धा फायदा होतो आणि परिणामी जे आपण म्हणतो ना पिळाला रोप मेलं, हे प्रॉब्लेम येत नाही अशा पद्धतीने.
हो हो, ओके. म्हणजे रोप ज्या आपलं जेव्हा रोपच सशक्त असतं ते ऑटोमॅटिक डिसीजला पूर्ण डिसीज किंवा पेस्टला पूर्ण टॉलरेट करून ते चांगल्या पद्धतीने वाढणारच आहे.
हां हां शंभर टक्के शंभर टक्के हो बरोबर.
अशा या व्हिडिओमध्ये तरी आपलं सगळे मुद्दे कव्हर झालेले आहेत.
हो बरोबर.
म्हणजे लोप रोप टाकणीपासून ते लागवडीपर्यंत शेताला शेतकऱ्यांना पूर्ण पूर्ण मार्गदर्शन भेटलेले आहे.
लागवडीपर्यंत. हो बरोबर. Thank you.
धन्यवाद धन्यवाद.